नमस्कार, मी मनीषा अभिजित खैरनार, निर्भया नाशिक एकागार. आज नाशिक एकागारात सर्व महिला कर्मचाऱ्यांनी मिळून वीस ऑगस्ट रोजी जी वेतनवाढी संदर्भात बैठक आयोजित केली आहे, त्या बैठकीसाठी एस टी कर्मचाऱ्यांचे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनवाढ देऊन एस टी कर्मचाऱ्यांना आर्थिक कोंडीतून बाहेर काढावे यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना राख्यांद्वारे निवेदन देण्यात येत आहे.
एस टीच्या सर्व महिला कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय अजितदादा पवार यांना निवेदनाद्वारे जी विनंती केलेली आहे त्याबाबत राज्य सरकारने, मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी वीस तारखेच्या बैठकीमध्ये समस्त एस टी कामगारांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन निश्चिती करून न्याय द्यावा आणि या सर्व महिलांना योग्य ती रक्षाबंधनाची भेट द्यावी ही विनंती.
याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह Qrt या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.